मिरजचा सराईत गुन्हेगार हुसेन बादशहा हद्दपार, एक वर्ष सांगली जिल्ह्यातून प्रवेशबंदी. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज नशेखोरी व गुन्हेगाराचे जाळे पसरवणाऱ्या सराईत हुसेन बादशहा सय्यद, वय वर्ष सत्तावीस, राहणार कैकाडी गल्ली मिरज, याला अखेर पोलिसांनी जिल्ह्यातून हद्दपार करून दहशतीला आळा घालण्याचा प्रयत्न केला आहे. उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार त्याला संपूर्ण सांगली जिल्ह्यातून तब्बल एक वर्षासाठी बाहेर पाठवण्यात आले आहे. हुसेनवर मिरज महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात अवैध गांजा विक्री व बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगण्याचे गुन्हे दाखल आहेत. वारंवार अटक, जामिनावर सुटका आणि तरीही सुरूच असलेले गुन्हे यामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. तक्रार करण्याचे धाडस कोणी करत नसल्याने पोलिसांनी थेट महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन अंतर्गत हद्दपारीची कारवाई केली. बारा सप्टेंबर रोजी त्याला ताब्यात घेऊन पोलिसांनी कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथे सोडले. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत गुन्हेगारी विरोधात मोठी मोहीम सुरू असून पोलिसांनी इशारा दिला आहे की पुढील काळात अन्य सराईतावर हद्दपारी, एम पी डी ए, मोकासारख्या कठोर कारवाई होतील. नागरिकांनी अवैध नशा विक्री व गुन्हेगारी विरोधात पोलिसांना माहिती देऊन सहकार्य करण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. अशाच विधायक बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. बातमी आवडल्यास चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.